या इथे एक पाईपलाईन आहे, त्या पाईपलाईनच्या मध्ये झोपड्या बांधल्या गेल्या आणि तिथे सगळे गुंड आश्रयाला आणून ठेवलेत. ही सगळी निवडणुकीची पूर्वतयारी सुरू आहे. हे मी 10 वेळा सांगतोय. मी फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनाही 10 वेळा सांगितलं की ही सगळी निवडणुकीची पूर्वतयारी आहे. दहशतीने मतं मिळत नसतात. इथे 15 वर्ष मी निवडणूक लढवतोय, मी कुठल्या गरीबाला एकदाही बोलून दम दिलेला नाही. मी कोणाशी असा रागाने बोलतच नाही. पण ही जी काही पद्धत आहे असं कार्यकर्त्यांना धमकवण्याची, ही नवीन पद्धत या एरियात सुरू झाली आहे. त्याचं प्रत्युत्तर आम्ही देऊ, पण आम्हाला हिंसा ही आम्हाला मान्य नाही. पोलिसांनी लवकरात लवकर सूरज यादवला 354 पण आहे, तिच्या पूर्ण कपडे हे झाले, तुम्ही रक्त बघितलं तिच्या पायावर पडलेलं, तिच्या पायाला आलेली सूज बघितली. एका स्त्रीला इतक्या वाईट पद्धतीने मार.